थांबून जाऊया.
पुढं रानडुकर आहेत आणि परत मागं फिरण्याचा माझा तर 100% प्लॅन आहे. तुम्ही दोघं जण काय करणार आहात?
टास पडे,
मला सोडून या खाली, मी काय येणार नाही वर.
टास पाडायचा
डेंजर आहे रे, नको. हे बघ, एकतर रस्ता दिसत नाहीये आणि ते डुक्कर आहे.
नाही, एकच वाट आहे. खरं ते घाबरून आपल्या पण पळाले ना.
दोघं माझ्याकडे का बघायलाय? मी काय करणार आहे
सांग की तुझी आपकी खामोशी.
आधार सगळा तुमचा आहे.
डुकरांना?
तर मंडळी, आम्ही निघालोय धामोडला, राधानगरीला, सरदारच्या गावाकडे. आजची आमची एक रेनी ट्रिप आहे.
ओंकार वगैरे कोण आहे का बघतो.
कसं कुठे कसं म्हणजे काय काय स्पॉट आहेत हे काही माहिती नाही आहे. गाईड म्हणून आज सरदार आहे आमच्याबरोबर आणि पर्यटक म्हणून मी आणि विशू आहोत सोबत.
ठेवू का?
तर आता आमच्या या ट्रिपला इथून घरातून सुरुवात होतीये.
हा, असंच फिरत होतो अजून काय.
तर चला.
फिरत नाही ना.
आणि एक गंमत म्हणजे आता ते माझ्या मावस भावानं सीताफळ पाठवले होते आणि त्या सीताफळांमध्ये आळ्या होत्या आणि ते सीताफळ मी खाऊन टाकल्यानंतर शेवटी मला लक्षात आलं. आता हा परिणाम कशाचा आहे सांगतो. हे थायलंडच्या व्हिडिओमध्ये जे ते सगळे आळ्या किड्या बघितलं होतं ना, हे ते त्यामुळे ते मी जास्त व्हिडिओ
घरात लावले का?
अजिबात नाही, हा परिणाम
बघितल्यामुळे ते आळ्या माझ्या पोटात गेल्या.
काढू आल्यावर काढू परत.
भुकेचा आहे आणि त्या भुकेपोटी ते असं झालेलं आहे. असो, तर आता आमच्या ट्रिपला सुरुवात होतीये. विशू, आळ्या काय म्हणतात पोटातल्या?
भूक लागली त्यासनी,
त्यासनी भूक लागली.
पोटात जाऊन पण भूक लागली आहे.
चिकन, त्यासनी चिकन पाहिजे आता,
रस्सा पाहिजे गरम गरम.
गरम गरम रस्सा,
काय झालं, आम्ही सहली म्हणजे ह्या ट्रिपला जे निघालो होतो ते साधारणतः 11 वाजता घरातून बाहेर पडायचं होतं आम्हाला. आणि सरदारच्या घरी चिकन खायचा बेत आहे आमचा, त्यामुळे सकाळी काही नाश्ता केलेला नाहीये आणि बाहेर पडायला थोडा वेळ झाला, म्हणजे आम्ही बाहेर पडलो 12:30ला, त्यामुळे भुका जाम लागलेल्या आहेत. आणि त्या भुकेपोटीच मगाशी घरामध्ये सीताफळ विथ
high protein,
high protein खाल्लेला आहे त्याने, विशूने.
live high protein.
मांसाहारी सीताफळ.
तर असा हा म्हणजे त्याच्या पाठीमागचा हा बॅकग्राऊंड आहे ते सीताफळ खाण्याचं <laughs> कारण काय होतं ते. तर आता आम्ही निघालेलो आहोत धामोडला. म्हणजे धामोड हे तिथलं जवळचं गाव आहे. त्याचं मूळ सरदार गाव कुठलं ते कळशी, केळोशी.
केळोशी ग्रामपंचायत.
हा, केळोशी हे सरदारचं गाव आहे. आणि आता आम्ही तिथं चाललेलो आहोत. तर तिथे किलच्या नावाचं एक ठिकाण आहे जंगलातलं. तिथं तो जुना किल्ला आहे जो भोजराजाने बांधला होता असं सांगितलं जातं. म्हणजे फार प्राचीन असा तो किल्ला आहे, दुर्लक्षित आहे. आणि किल्ल्याचा अपभ्रंश होऊन तो किलच्या असा त्याचा उल्लेख त्यांच्या गावामध्ये झालेला आहे, म्हणजे लोक करतात. तर त्या किलच्या या ठिकाणाकडे चाललेलो आहोत. तिथं म्हणजे ते जंगलातला तो जी वाट आहे तिथून जाणं आणि तो जंगलाचा अनुभव घेणं, हा पाऊस आला तर पाऊस एन्जॉय करणं, असा हा या ट्रिपचं स्वरूप असणार आहे. तर आता आम्ही तिकडं निघालेलो आहोत. सोबत भुकेचे डोम उसळलेले आहेत. तर आधी जाणार सरदारच्या घरी, भरपूर जेवणार तिथे आणि मग तिथून पुढं आमच्या त्या ट्रिपला सुरुवात होईल. तर आमच्या ह्या छोट्याशा ट्रेकला सुरुवात झालेली आहे. आम्ही चाललेलो आहोत कुलच्याकडे. कुलच्या नाही काय रे विशू, काय नाव कुलच्या? काय
कुलचा छोले भटुरे असलं काय नाव नाही आहे त्याचं.
नाही नाही नाही, किल्ल्याचा अपभ्रंश होऊन काहीतरी.
हे काय रे, किल्ल्याचं नाव काय आपलं?
ए, किल्ल्याचं नाव काय त्या?
किलचा.
किलचा.
किलचा, किलचा. हा, तर आम्ही निघालेलो आहोत आता, जंगलात प्रवेश केलेला आहे. दाट आहे, पायवाट आहे अक्षरशः.
हा, म्हणजे मी पहिल्यापासून हे सांगतोय तुम्हाला की हा अनटच्ड आहे, म्हणजे इथे जास्त कोणी नसतात लोक.
थांब,
अगं तुम्ही चार्जिंग मोडून पडले.
हा बघा लपलाय. चल, मला भास व्हायलाय, जळू लागलाय पायाला असं.
पावसासाठी घातला नाही, जळू लागण्याची शक्यता आहे दाट, म्हणून घातलाय रेनकोट. <laughs> तू पण घाल विशू.
हे बरं आहे की नाही असला रेनकोट जंगलात घालायला आहे.
हा हा, कोण आया जंगल में.
मग आता छत्री कशाला, ती छत्री कशाला?
हा तरी कॅमेरासाठी घेतले.
हा हा, हे जे पाठवं पाणी आहे ना, हे कायम असते असं पाणी, हे कायमच आहे, उन्हाळ्यात पण असं झालं. पूर्ण जंगलात नाही इकडे वरती काहीच नाही ना.
चल की, चल चल की,
चल मागं थांबू नको, चल.
कळायचं नाही काय?
आमच्या धामोड जवळची जी ही आमची ग्रामपंचायत आहे केळोशी, केळोशीतली हनबरवाडी आहे, जिथून वरती आता आपण चालत निघालोय किलच्याला. आणि ज्या पायवाटेने निघालोय ना, ही पायवाट अनटचड असं म्हणता येईल, कारण सहसा इकडे कुठे पर्यटक किंवा जास्त लोक नसतात.
इथले स्थानिक लोकांचीच पायवाट आहे ना ही.
हा, कधीतरी शेताकडे वगैरे जाताना, परंतु आता पावसाळ्यात जास्त नाहीत या बाजूला येत.
हा,
आणि त्यामुळं आपण ज्या वाटेने चालतोय त्या वाटेने मॅक्झिमम प्राणी चालतात आणि आता आम्ही चालतोय, अशी वाट आहे.
<laughs> तरी प्राणी कोणते कोणते खाली का का?
मॅक्झिमम सापडणारा इकडं आता गवा आहेच, सहसा दिसतात दिसतात.
हा,
भेकर आहेत जास्त शेळीसारखी, आणि ससे.
अच्छा, ससे
इतर मग हिंस्र प्राणी आहेत खरं, ते क्वचित दिसतात, क्वचित.
क्वचित.
म्हणजे आता समजा इकडे कोणी माणसं येत नसतील तर ते त्यांचं घर करतात.
हा,
आता इकडे आलेले नाहीत माणसं, त्यामुळे आता घर केलं असेल. मग त्यांची पिल्ली दिसतील आपल्याला वाघाची, बिबट्याची.
म्हणजे <laughs> वाघ, बिबटा.
आपण काय फोटो काढायचा, व्हिडिओ त्याचा करायचा
ट्रेक करायचा ना पूर्ण.
नाही. आमच्या जंगलातले प्राणी हिंस्र माझे माणसांच्यावर काय करत नाहीत.
पुढे रस्ताच दिसत नाहीये बघा.
ती ट्रेकची स्टिक असते ना ती घाला.
ही जी पायवाट आहे ना, पायवाट एकतर पाण्याचे ओहट जाऊन तयार झालेली आहे आणि सरदार सांगतोय प्राणी जाऊन तयार झालेली आहे. अमानवी पायवाट आहे ही.
बरं, अजून एक गोष्ट सांगतो, हे बघा, आता जे निघालो ना आपण, मलाही वाट माहित नाही किल्ल्यापर्यंतची.
सरदार.
फक्त एक टापू आहे पुढे गेल्यानंतर ज्या दिशेने आपल्याला जायचं आहे.
हा,
कारण काय झालंय, प्रत्येक वेळी पायवाटा चेंज होत राहतात जंगलातल्या. आणि मी येऊन जवळजवळ 2 वर्ष झाले असतील किल्ल्यावरती.
छान. तू आता इथं जंगलात, भर जंगलात आल्यानंतर ना सांगायलायस हे.
नाही, आता वरती काही दिसेना, म्हणून ज्यावेळी दिसेल ना त्यावेळी कळेल, मला कळेल की मी लवकर एकला जायचं काय विचार करत होतो.
ए काहीतरी खुणा सोडत जाऊया बाबा.
पानं तोडून टाकतो मी, पानं तोडून टाकतो पण.
हा सगळी पानच तोडली आहेत.
स्ट्रावा ॲप आहे का कोणाकडे? स्ट्रावा स्ट्रावा
हा वर नव्हे, मग वर रिकाम आहे ना आकाश? कुल कुल किलच्यावर.
पुढे गेला म्हणजे किलच्यावर ना. अहो मग ते टापू आहे, सपाट आहे सगळं सपाट.
तू भारी काम केलंयस, जंगलात आल्यावर सांगायलायस पाय वाट माहित नाही म्हणून.
मग मी कुठल्या पोरग्याला घ्यायचं काय विचार करत होतो.
तुझी
तर वाट आहे का?
वाट आठवत नाहीये, थोडं गोंधळलेलो आहोत आम्ही ते. नीट आठवते काय? असली डेंजर. खरं तर सांगू का, भीती वाटायला लागली. बघताय समोरची वाट कशी आहे ती, हे बघा कसं जायचं वाकून. चलो
खाली जमिनीवरून झोपून जायचं आता.
हा आणि तोडतील की नाही?
चला इकडं चला.
खूपच खाली वाकून जायला यायला
हा खाली वाकून हे कर ना, बस ना खाली.
डेंजर.
चला.
विशू इथे गवेत म्हणायला लागलाय तो.
हां असं की चला की मग.
गवा हा लाजाळू प्राणी आहे माहिती आहे ना?
भित्रा लाजाळू म्हणण्यापेक्षा भित्रा.
तुझा मी येतो मागणं, तुझा की वाकून. बाप्पा डेंजर. ही कारवीचं जंगल आहे बरं, हे ही वाळलेली आहे ना, ही कारवी आहे.
ही कारवी.
वाकून जायचंय देवा
तुझी पाठीवर बॅग आहे ती, त्यामुळे तुला जरा जास्त वाकावं लागणार आहे.
ना. हा जाऊ दे, पण त्यांना एक प्रकारे रक्षण व्हायलंय पाठीचं. चल चल आता
ए प्राण्यांनो,
बाजूला व्हा.
Excuse me please.
Excuse me, राहू दे फक्त वाढ ना.
आपण पाणी आणलंय,
हा सरदार दिसतच नाही आहे खाली तिकडं.
नकाराचंच पाणी आहे. पुढं माळ आहे या.
डेंजर डेंजर अनुभव आहे.
हा हा खरंच आहे, खरंच आहे.
हा हे आली का रिकामी जागा जरा तरी?
आले सोडा, आले आले आले.
हा
मला काय म्हणायचं आहे, तिकडे कोण माणसं आले नाही बघा की गवत पण कुठं लपलं तपलं नाही. अभ्यास करूया की बसलेले पाय असतील कोणाच तरी.
कसलं डेंजर आहे बघा.
डेंजरचा अजून एक सांग का, इथं ओरडलं तरी कोणी येऊ शकत नाही.
हा हे ह्या ना काय विशू कसले उट्टे काढायचं ठरवून आणले काय?
सगळी भीती जाणार आहे, भीती. हे गव्हांचं खेळायचं ठिकाण आहे संध्याकाळी.
ए थांब, फुसकुराले काहीतरी
त्यामुळे वाटेचा अंदाज करावा लागतो. आणि ह्या टापूला कायमच हे ढग दिसत आहेत ना, हे ढग कायम असतात. त्यामुळे हा जरी दुपारी आलं तर अंधारच दिसतात, त्यामुळे लय लांबचं दिसत नाही.
व्यापलेले असतात.
आणि लय दाट ढग यायच्या आधी पुढला प्रवास करावा. चला,
चला,
चला.
याच सह्याद्रीच्या दराखोऱ्यांमध्ये एकीकडे आपले मावळे घोड्यांना घेऊन आणि तलवारांना घेऊन पळाले होते.
जनावर कुठलं तरी आताच गेलेलं दिसते, पाय घसरलेले आहेत.
मी तुम्हाला अजून सांगतो, आपल्या वाटेला प्रत्येक ठिकाणी जनावर इकडे तिकडे गेलेले दिसणार, कारण तिकडे थोडीच एका ठिकाणी बसणार आहेत.
ते तर आहे,
तर जनावरांचा प्रॉब्लेम म्हणजे ते भित्री असतात.
ते तुला माहित आहे रे,
जनावरांना माहित पाहिजे ना.
हे जनावरांना माहिती पाहिजे.
आता आम्ही शिकारला यायचो ना, आम्ही शांत का जायचो, कारण प्राणी पळून जातात ना, पाय सुद्धा वाजवायचे नाही,
हा ते भित्री असतात असं आपण म्हणतो, त्यांना वाटत असेल आपण भित्रे आहोत. तर आत्ता आम्ही त्या भर जंगलातून वाकून सरपटत चालत वाट चुकत इथपर्यंत आलोय. हा किलच्याचा बेस आहे असं सरदार म्हणतोय. जरा मोकळी जागा आहे त्यामुळे बरं वाटायला लागले. मोकळ्या जागेत आलोय.
याच्या इकडचा गगनबावडा भाग
इथून
माझ्या परड्यात ग्रामपंचायतीत काय एरिया आहे
खरंच शब्दशः अनटचड भाग आहे हा, मानवी अस्तित्व नसलेला कोणत्याही स्वरूपाचा.
सांगितलं तुम्हाला.
सगळं जंगलच जंगल, मानवाच्या काहीच खुणा नाहीत आजूबाजूला.
इथं फक्त तो सावलीचा नाही का, तो पोळी काय ना शांत ना, तो मागच्या वर्षी होऊन गेला बघा. म्हणजे
आलोय खरं, आता भीती वाटायला लागली आहे खरं सांगायचं तर.
ओळखीचं आहे.
किस्से सांगा लागलाय सरदार एक एक.
टापू आहे म्हणे ते किलच्या म्हणजे. आलोय आम्ही बऱ्यापैकी, बघू कुठंपर्यंत पोहोचलोय ते. लांब आहे ना रे अजून.
चला.
हो हो, काय रे विशू?
चला चला.
मला काय म्हणायचंय, जायचंच पुढं, तो थांबून जाऊया.
पुढं रानडुकर आहेत आणि परत मागं फिरण्याचा माझा तर 100% प्लॅन आहे. तुम्ही दोघं जण काय करणार आहात?
तास पडेल,
मला सोडून या खाली, मी काय येणार नाही वर.
तास पाडायचा
डेंजर आहे रे, नको. हे बघ, एक तर रस्ता दिसत नाहीये आणि ते डुक्कर आहे.
नाही, एकच वाट आहे खरं. ते घाबरून आपल्या पण पळाले ना.
दोघं माझ्याकडे का बघायलाय? मी काय करणार आहे
सांग की तुझी आपकी खामोशी.
आधार आधार सगळा तुमचा आहे.
हे डुकरांना?
ए काय करायचं सरदार, चल खाली, ऐक माझं.
मला वाटतं किती म्हणजे 200 मीटर फक्त राहिले.
जाय की मग. एक्सक्यूज.
फक्त ओरडत जाऊया.
हा
प्राणी खरंच काय करत नाही हा लिहून घ्या पॉईंट. कधीच कर आमच्याकडे कधी कोण जखमी झाले बघा, कधीच नाही. फक्त एक ते असं गप गेलो नाही ते की बुजते म्हणजे काय करू असं ते लक्षात येत नाही.
मग त्या अंगावर येते.
अंगामध्ये
खरंच इतकं डेंजर जंगलात फसलोय ना आम्ही आता इथं.
मान पॅक करा, मानाला डास चावला नाही.
प्राण्यांच्या पायांचे ठसे आहेत ना, ताजे ताजे दिसायला लागलेत, म्हणजे गवा आणि रानडुकराचे.
तो तर आपल्या ह्याच्यात येणार नाही.
हा दगड तर दिसलाय. इथं आलो आम्ही.
आता तुम्हाला सांगतो, इथून सुरुवात होत आहे किलचा.
हा
ओके, पलीकडे वाट आहे, ह्याला सगळीकडं अशा गुहा आहेत.
हा, गुहा आहेत,
म्हणजे ही छोटीशी आहे, मध्ये मध्ये ना तुम्हाला अशी पूर्ण आरपार दिसतील. खरं ज्यात जाता येत नाही. मग ते साळींदर असतात ना, ते पेस्ट सोडणार, ते प्राण्यांनी त्याच्यात घरटी केलेले आहेत,
नको जायला. हा
हा
त्याचा काय धोका नसतो.
नको, पण आता जायचंय कुठंपर्यंत सांग, कुणीकडून आहे ना?
वरती तिथं एक वाट आहे, वरती वाट आहे, वाट आहे. म्हणून ना पूर्णपणे अशा गुहा आपल्याला दिसतील.
प्राणी बसतात नाही अशी इथून.
हा म्हणजे पावसात पाणी लागू नये म्हणून प्राणी बसतात.
हा
सहसा साळींदर जे प्राणी आहे ना तो सारवून वगैरे या गुहात राहतो.
हा,
अच्छा चला, आगे बढो, आगे बढ़ते रहो.
चला. गुहा आहेत,
प्राण्यांना आम्ही शूट करायला आलेलो आहोत.
कॅमेऱ्याने बंदुकीने नव्हे.
यामध्ये कधी कधी वाघ बसत होता.
हे बघा गुहा आहेत प्राण्यांच्या. काहीतरी साप दिसायला.
कुठं आहे साप?
चला अनाकोंडा आपल्याला.
<laughs>
अनाकोंडा परवडला.
कोणतं जाताना कसलं असलं साईडला
चला
विशू पकड,
दाखवतो तुम्हाला.
सांभाळून चला.
मी उतरतो जरा. विशू तू पण शिस्तीत उतर इथून बाळ. हे घसरगुंडी आहे, दगड आहेत, हात धरून आम्ही कॅमेरा घेते वाटल्या.
आता एक वैशिष्ट्य सांगतो. परवा ती कर्नाटकातली जी बाई सापडली ना ध्यानाला इकडे गुहेत नाही, तसं इथं पण ह्या गुहेत नाही गगनगिरी महाराज आहेत ना, इकडे ध्यानाला होते.
हा हा हा.
हॅलो हॅलो, पायथ्याला पोचलोय बघा, ते साईडला वाट आहे तिथे. हा ते हो तुम्हाला करतो तुम्ही व्हॉट्सअप करा. हा
चला सांभाळून, काठी लागल.
कुठे रे वाट पुढं काहीच दिसेना की.
हीच वाट आहे, फक्त असं चढायचं दाखवू द्या. आता तुम्हाला अजून एक गंमत सांगतो. ही एक आहे इकडं माझं एक मित्राचं गाव आहे, तिकडे येण्याची वाट. खरं ते सहसा कोणी येत नाही.
आता इथून मला येईल का चढायला?
अहो लय सोपं आहे, कळलं का?
चला सांभाळून चला, हात घसरल, हात टेकताना पाय टेकताना बघा.
पायात हातात काटे आहे का?
नाहीये.
उतरताना कसं उतरायचं?
लय सोपं आहे. माझ्यासारखा जाड म्हणून चढू शकतोय.
खूप दिवस झाले.
तिला हात दे सरदार
हातच देणार आहे मी. हो का, थांबा थांबा थांबा.
आणि सांभाळ. डोक्याची कॅप काढ अर्चू.
मी आधी स्ट्रॉंग होतो, म्हणजे तुम्हाला पण खाली पडायला नको. मी स्ट्रॉंग पकडा.
थांब थांब, मला पाय ठेवायला जागा.
हा
थांब थांब.
हात सटकत नाही, मी सोडत नाही.
हा हा हा, मला जरा हात पकड. एक मिनिट थांब, मला धरायला दे काहीतरी. थांब
टक्कर.
हा, मी ते आधी. हा, चल सोड, मी आहे आता.
आता ह्याच्यात कुठला प्राणीवर चढायचा?
सगळे प्राणी वर चढू शकतात. धरा
ही चढण्याची वाट पण अशी एकदम मस्त थ्रिलिंग आहे. तुम्ही खाली सटकून आला तर मी पकडेन.
अर्चू, थांब सांभाळून.
मी जरा वर जात.
उजवा ठेवायला पाहिजे तुम्ही.
विशू छत्री वर देतोस?
हा, आणि हे ना इकडे पकडा, तो द्या हाताला.
छत्री लागेल बिगेला.
छत्री
इकडे वर ठेवू तुझ्या.
मी नाही सोडत, नाही कसरत.
पाय घसरेल इथून. हे आलो.
आलो सांभाळून. अरे ह्याच्यातनं पुढे चला.
ते चढू. थांब थांब थांब, वर आलो आम्ही. हे घे विशू.
चल जाऊ दे, चालू चल.
ते रात्रीची कोल्ही येतात. कोल्ही याच्यात उड्या मारू शकतात ना.
ह्या टापूवर आलो आम्ही किलच्याच्या.
हा जो कांदा आहे तो बघा, हा फक्त इथंच मिळतो. खाली एवढा मोठा कांदा आहे आणि दगड आहे. हा दगड.
कुलच्याच्या टॉपवर आलोय. नेहमीप्रमाणे शब्दात सांगता येणार नाही असंच आहे, निसर्ग शब्दात कधी सांगताच येत नाही.
आपण 3:15ला वरती निघायला चालू केलं होतं आणि करेक्ट 4:15ला पोहोचलो.
एक वैशिष्ट्य म्हणजे आता खाली आजूबाजूला ना पाऊस नाही, ढग काहीच नाही. कोल्हापुरात आता ऊन आहे आणि ह्या टापूला कायमच असे ढग राहतात. उन्हाळ्यात आलं तर मात्र इथून सगळा विहंगम दृश्य दिसतो. ह्या बाजूला गगनबावड्यापर्यंत भाग दिसतोय, इकडं तर फार डोंगराच्या वरचं सगळं दिसतंय. तलाव दिसतात या बाजूला, tulshi dam, लोंढा डॅम, तलाव दिसतात. फक्त आता ढग आहेत आणि ह्याच टापूवर हा एकदम उंचावरचा भाग आहे. चहू बाजूला ह्याच्यात सगळं झालं.
बरं, हे कांद्याचं काय सांगा तुम्ही?
म्हणजे माझ्या लहानपणापासून मी ह्याचं वैशिष्ट्य ऐकत आलो की हा कांदा फक्त ह्या किलच्यावरती मिळतोय.
हे कांद्याचं
हा, आणि हे पूर्ण दगड आहे हा. आणि ह्याच्या आतमध्ये खणलं ना तर एवढा एवढा तरी गट्टा असतो याचा, एवढा कांदा असतो,
हा कांद्याचा
कांदा म्हणजे ते कंदमुळ असावं का?
कंदमूळ असेल.
कांद्यासारखा असतो मात्र ते मला माहित आहे जरा कांदा. मग मी काय करायचो, कधी आलो ना तर हे घेऊन आवडायचो. शाळेला होतो ना मी, घेऊन ते कुंडीत लावायला बघायचो, जगवायला बघायचो. मग मला नंतर काही जणांनी सांगितलं की ते बाहेर कुठेही जगत नाही, ते इथंच येतंय.
इथेच.
हल्ली हल्ली मी एकदा एका बॉटनिस्टला विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की ते बच्चे
विद्यापीठातल्या सरांना पण विचारू.
हो हो, त्यांना विचारलं.
दुर्मिळ वनस्पती आहे कंदमुळाची, याला कुलच्याचा कांदा असं म्हणतात.
आमच्याकडे तर आम्ही त्याला किलच्याचा कांदा म्हणतो.
हा हा,
माहित नाही.
छान आहे.
या बाजूला इथे एक प्रसिद्ध आहे, ते पण कोणालाच माहित नाही सहसा, मीच फक्त एक्सप्लोर केले ते. त्याला आम्ही मालपवाडीचा सडा म्हणतो. आमच्या ह्या जंगलात ना सडे आणि असे प्लॅटो आहेत थोडे थोडे, तर तो मालपवाडीचा सडा म्हणून भाग आहे, तो पण एकदम असं सपाट फार छान आहे.
हा हा हा.
लोक जात नाहीत किंवा कोणाला माहित नाही. आता जसं आता तुम्ही हा अनुभव घेतला, इकडे सहसा कोणी येऊ शकलं का या दिवसात तर.
<laughs> कुलच्याचा कांदा इथंच उगवते ना ही, असं आत्ताच सांगितलं सरदारने. हे बघा, इथे येऊन पोहोचलो. अक्षरशः जंगल ट्रेक, खरंच इतका थरारक ट्रेक ना मी आतापर्यंत केलेला नाही. इतके ट्रेक केले पण एवढा डेंजर ट्रेक म्हणजे एकतर मानवी अस्तित्व काहीच नाही, रस्ते नव्हते आणि प्राण्यांच्या पायवाटा सगळ्या, जंगल एवढं घनदाट आणि धाडस केलं. हे सरदारच्या गावाजवळचा हा डोंगर आहे आणि ह्याला कुलच्याचा टापू म्हणतात. तर तो लहानपणी यायचा इकडे, तर तो म्हटला चला मी लहानपणी जात होतो तिथं जाऊया. आणि खरंच एक थ्रिल अनुभवला आज.
पुन्हा एकदा ना ट्रेक खूप काही शिकवतो ह्याचा धडा मिळाला आज. अक्षरशः ही लढाई सोडून दिली होती अर्ध्यात मी, पण पोहोचलो इथे. सांग की रे,
आपला सह्याद्री इतका सुंदर आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथं नैसर्गिक साधन संपत्ती वनस्पती आहेत ना, इतक्या भारी आहेत, इतकं मस्त आहे सगळं.
मोठ्याने बोल, वारं सुटलेलं आहे.
आणि याच्यामध्ये आल्यानंतर एक असा म्हणजे प्रत्येकालाच असा अनुभव येत असेल आतून, आणि ते एक औषध आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे या वातावरणात येणं, ह्या निसर्गाचा अनुभव घेणं. नुसतंच येऊन इथं काहीतरी उर्दी करणं किंवा दंगा करणं, म्हणजे अशातल्या लोकांनी तर अशा ठिकाणी येऊ नये, ते येत पण नाहीत.
नाही येत पण नाहीत, माहिती नाहीये लोकांना, माहिती नाही असा स्पॉट आहे हा.
परंतु हा माझ्या गावचं ठिकाण आहे आणि मला त्याचा खूप अभिमान आहे.
<laughs> Thank you सरदार, खरंच एक वेगळा अनुभव दिलास आज.
यस, खूप छान ठिकाण. आणि बघा ना ढग कसे आहे तिथं. आता इथून खाली उतरल्यानंतर परत वाटेल की अरे इथे ढग कसे काय होते, तर कायम हा एवढाच भाग ढगात असतो. म्हणजे आम्ही ढगात आहोत सध्या.
<laughs> हो, शब्दशः ढगात होत. <laughs> खाली दरी आहे आणि अशा फट्या पडतात आणि हे वर्षागणिक ढासळत चाललंय असं समजलंय. हे बघा तिथं पुढचा भाग पण तो इथे हा पट्टा दिसतोय बघा, हा पण ढासळेल. थोडं पुढे पुढे तिथपर्यंत होती जमीन, ती गेली आणि आता अशी स्थिती आहे,
तर हे 2 एक एकरचा असा हा वरचा टापू आहे, खडकाळ आहे आणि नैसर्गिकदृष्ट्या ऊन वारा पाऊस झेलून हा जो खडक आहे तो टप्प्याटप्प्याने तुटत आहे. तर याचे ढासळत आहे.
ढासळत आहे.
काही प्राणी पण खाली घर करत आहेत. पावसामुळे पण ह्या गोष्टी अशा होत असतील. तर हे तुम्हाला आता ह्या साईडच्या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला नेमकं कसं दिसेल.
हा, म्हणजे आम्ही आता वर आलो ना, ज्या वाटेने आलो ना, तर खाली चढून आलो तिथे. आता तुम्ही पाहिलं असेल तर त्याच्या खाली गुहा आहेत प्राण्यांच्या, नैसर्गिक गुहा आहेत. आणि त्यामध्ये सरदार सांगत होता की म्हणजे बरेचसे प्राणी, वाघ पण कधी कधी दर्शन झालेलं आहे ह्या भागामध्ये.
दर्शन झालेलं आहे या भागामध्ये. गवे आहेत, डुकरे आहेत, साळींदर आणि बरेच बरेच प्राणी आहेत, जंगली प्राणी,
हा, प्राणी आहेत. तर ते खूप आणि
भेकरं असतात. आणि इकडे थोडे मच्छर आहेत कारण फार चावतायत ते, कदाचित ताप येईलच दोघांना पण संध्याकाळी.
असं वाटतंय. सरदारने येताना अशी भीती घातली, अशी भीती घातली की मी मधून परत जाणार होते, माझं धाडसच होईना. आणि मध्ये रानडुक्कर दिसलं, परत ताजे ठसे दिसत होते गव्याचे, त्यामुळे काय करावं, ट्रेक सोडून द्यावं असं वाटत होतं. आणि आतलं मन सांगत होतं नाही जाऊया, पण सरदार म्हटला चला, हा म्हटला चल. <laughs> आणि म्हणजे मागे जाणं पण कठीण होतं आणि पुढं येणं पण इथं कठीण होतं, त्यामुळे चालायचं एवढं ठरवलं आणि इथंपर्यंत पोहोचले.
<laughs> येस, जिंकलंय.
<laughs> जिंकलो. पावसाला खूप मोठा
भगवा झेंडा उभा केलेला.
झेंडा उभा केला होता आणि हा टापू पण थोडासा आता पुढे सरकत चाललेला आहे.
चला.
चल, म्हणून घ्यायचं आहे.
नाही नाही, हे ब्लॉग मध्ये येणार आहे.
अजिबात नाही, आम्ही घेणार.
आणि सगळ्यात महत्वाचं, हे सगळं पाण्याने भिजलेले आहेत, बुटं पण पाण्याने भिजलेले आहेत, त्यामुळे चटकं लागलंय आणि बसत बसत येत आहेत.
असलं
आमचे विश्वजित सर नाही, ते उभा राहून यायला लागलेत. नाही, फक्त व्हिडिओ आहे म्हणून उभा राहिलेत, नाहीतर बसून. आणि अजून आम्हाला इथून खाली असं उतरायचं आहे. आणि पायऱ्या तर नाही आहेत सोडायला, पायऱ्या कुठल्या असतील.
आता इथून घसरायचंच आहे.
Yes, let's go.
ही जी आहे ती इकडे गुहा दिसत आहे.
इकडून तिकडे कुठेतरी गेलेली.
ही अर्थ आहे, ही ऍक्च्युली मोठ्या होत्या. हे जसं जसं ढासळलेत ना दगड, त्यानंतर हे ओपन पडले, तरी पण आजूबाजूला आपल्याला आता सगळ्या गुहा दिसल्या.
हा, तसं तर हे झालं. हा, ते ते दाखव हिशोब.
आणि
ते हे ढासळते इथून ना, हे बघा ढासळायला लागलंय ते. वरून जे दाखवलं होतं ना, तर हे असं ढासळतंय ते. तर मंडळी, ए सरदार तिकडे गेला. बरं जाऊ दे, मी व्हिडिओचा शेवट करते. तर
हा हा इकडे सरदार दिसतो हा.
तिथं सरदार आहे इथे. हा, तर अशा पद्धतीने आमच्या तिघांचा हा ट्रेक इथे यशस्वी झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला हा ट्रेक कसा वाटला हे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अर्थातच आमचं KSHITIJRESHA हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या भन्नाट थ्रिल असलेल्या सहलीत. तोपर्यंत धन्यवाद.